वाटलं असेल की दादांच्या कसं काही कारण की नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगला काळ असो वाईट जे असे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठल्या याच्यामध्ये मी कधी कर भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी मारली कधी विचारलं नाही की असं करायला पाहिजे तर मला वाटलं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात मी इतर राहायला असं मोठं झालं पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादाना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदार तरी आपण साहेबांच्या खरेदी काही कारण साहेबांचे जे काय आमच्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दहाची वर्षेच साहेबांची काही नाही तो विचारत मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही कारण तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सर्जाने सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात माझाहून चक्कर मारत तुम्ही आबांना आठवत असाल पंढरा आबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळे शेत आपल्याला दिले जमीन आपल्या नावावर केली म्हणून काय त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कुणाला पदे मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या सा दिवसापासून ते आत्तापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाहीये मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझ्या शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे अर्क नाही काही काही गोष्टी जे आपण औषध विकत घेतो आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ती एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत पाहिजे वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचं आहे मी आणि मला दबून वागायचं नाही दगून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला परी कीर्ती रुपये बरोबर मला ती म्हणा अजिबात पटत नाही त्यांचा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार काही कीर्तीला काहीच ताटायचं की आपण जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतंय ते करा केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं ते मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखं आश्चर्यकारक प्रश्न नाही उद्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्यासाठी काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असं त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आले तरी कुणाला नको मला इतकी एक माणस दाखवायची म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता एवढ्या वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती ही आर एस एसची केव्हापासून जी चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते, ते, ते घर संपत नाही तर घर हे असतं तर ते संपूच शकत नाही कुठंही बघा तुम्ही अगदी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घरपास कारण ते त्यांना घरातल्या माणूस घरच्या गाबरत नाही तर गावात भीती असती आता मला पण माहिती तर आजूबाजूला टेप करतात परत मी सांगतो मी कोणाला खात्याला काही घेतले नाही तुम्ही टेप करा तुला पाठवायचं जे काय कोणाकडे लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती आहे मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कोणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना एकूणच एक मुलगी आणि त्यांना काय वाटत सर ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा जुन्या असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं तुम्हाला पण नाही वय वाढली म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तरुण मला आश्चर्य वाटतं की बद्दी जी आहे ना आमची पिढी हीच जरा लाभार्थी झाली तरुण नक्की म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैव नक्की माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणारी तरुण कोणा म्हणतात बघू पुढचं पुढं आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही मलाही सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला असेल तर साहेबांनी कधी कुणाचा भाप काढला असेल तर मला सांगा कधीच नाही ज्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तो तुम्ही हे बघा पण नंतर जसं आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपलो आहे त्याच्यानंतर मी जर विश्वासींनी तिथे गेलो तुझं तो वॉचमन जर मला आत फोडवला वॉचमनला पण माहिती असं घडलेलं आहे आता तुम्हाला मोठा उद्योगपती जर सांगतो तो रेमंडवाला सिंगाली आहे त्यांनी पोराला प्रेमाने सगळे कंपनीने शेअर दिले पोराने बापाला बाहेर काढले बाबा आता बिचारा घरबरोत फिरतोय हा इतिहास आहे पण बराच सांगतो हा माहिती खेडेगावातली माणसं आहोत